नाशिक महापालिकेच्या प्रवेशद्वारावर मनसेनं आंदोलनाला सुरुवात केली. शहरातल्या रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि विस्कळीत पाणीपुरवठा विरोधात मनसे आक्रमक झाली. महापालिकेचा निषेध करण्यासाठी रिकामे हंडे घेऊन महिला देखील आंदोलनात सहभागी झाल्यात. तर आंदोलनादरम्यान मनसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली.
नाशिक शहरातल्या सर्वच रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि या विरोधामध्ये आता मनसे आक्रमक झालेली आहे आणि नाशिक महापालिकेच्या प्रवेशद्वारावर मनसेकडून आंदोलन केलं जात आहे. शहरातल्या अनेक भागामध्ये ऐन पावसाळ्यामध्ये विस्कळीत पाणी पुरवठा होत असल्यामुळे महिलांना पाण्यासाठी देखील वणवण करावी लागते आणि त्यामुळेच आता या सगळ्या विरोधामध्ये मनसे आक्रमक झालेली आहे आणि नाशिक महापालिकेच्या प्रवेशद्वारावर मनसेकडून आता आंदोलन केलं जात आहे. शहरामधले रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहे, सर्वच रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि त्यामुळे नाशिककरांना चांगले रस्ते द्या अशा पद्धतीची घोषणाबाजी जी आहे ती या सगळ्या मनसैनिकांकडून केली जाते आहे.
नाशिक प्रमा नाशिक शहरामध्ये इतके खड्डे झाले की नाशिकचे खड्डे आणि भ्रष्टाचाराचे अड्डे अशी उपमा यांना दिली तरी ती कमी पडेल. या नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार निवेदनं देऊन कुठलीही उपाययोजना यांच्याकडनं होत नाही. यांनाच या खड्ड्यात बसून तुडवलं पाहिजे असं समस्त नाशिककरांची मागणी होत आहे.
उन्हाळ्यात तरी पा पाण्याचा प्रॉब्लेम आपण समजू शकतो, पण आता आपण बघितलं तर सर्व धरणं शंभर टक्के पंच्याण्णव टक्के भरलेले आहे, तरी आपण बघतोय का पाणी कमी दाबात, काही ठिकाणी पाणीच येत नाही दोन दोन दिवस. आणि पाणी तर सोडा, दुष्काळीत पाणी, माती त्या पा तुम्ही बघितलं काही फोटोंमध्ये तर पूर्ण माती मातीचं पाणी येऊ राहिलं, म्हणजे प्रशासनाचा जाहीर धिक्कार असो.
कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, नाशिक.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.